Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपला हा प्लम केक इतका मस्त झालेला आहे. अगदी करून बघा, सगळ्यांना अगदी खूप आवडेल. आणि हा अगदी खूप हेल्दी आहे, कारण का आपण ह्याच्यामध्ये मैद्याच्या ऐवजी गव्हाचं पीठ वापरलेलं आहे आणि साखरेच्या ऐवजी आपण ह्याच्यामध्ये गूळ वापरला आहे आणि खूप सारे आपण ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत आणि चॉकलेट पावडरसुद्धा घातलेली आहे. त्याच्यामुळे सगळेजण अगदी खूप आवडीने खातील. चला तर मग बघूया आपण हा कसा बनवायचा आहे ते. आज आपल्याला अगदी सोप्या पद्धतीने प्लम केक बनवायचा आहे. प्लम केक बनवताना मी मैदा, साखर किंवा ओव्हन अजिबात वापरणार नाही आहे. त्याच्यासाठी सर्वप्रथम मी हे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. हे टुटी फ्रुटी घेतलेली आहे, चेरी मी हे कट करून घेतली आहेत, किसमिस, त्याच्यानंतर बदाम कट करून घेतलेले आहेत, काजू आणि खजूर म्हणजे डेट्स, हे सगळं आपण कट करून घेतलेलं आहे. आता हे बाजूला ठेवूया. केकच्या भांड्याला मी बटर लावून घेतलेला आहे आणि बटर पेपरच्या ऐवजी मी थोडासा मैदा असा करून स्प्रेड करून घेतला आहे. एका भांड्यामध्ये आपण अगदी फ्रेश हे ऑरेंज ज्यूस घेतलेला आहे. हे आपण 1/4 कप घेतलेला आहे. त्यानंतर आपण 1/4 कप मी तेल वापरलेलं आहे. जर आपल्याला मी आपलं रिफाईंड जे असतं सनफ्लॉवर ते वापरलेलं आहे. आपल्याला पाहिजे तर आपण बटरसुद्धा वापरू शकतो. त्यानंतर अर्धा कप आपण गूळ घेतलेला आहे. हा गूळ मी चिरून घेतलेला आहे. जर आपल्याकडे पावडर असेल तर आपण पावडरसुद्धा वापरू शकता. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण अर्धा कप दूध घेतलेलं आहे. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि गूळ पण पूर्ण विरघळला पाहिजे. केक आपण पॅनमध्ये बनवणार आहोत. पॅन गरम करायला ठेवलेला आहे. गूळ आपला पूर्ण विरघळलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण मिक्स फ्रूट इसेन्स घालूया. त्याच्याने अगदी छान टेस्ट येईल. अगदी मिक्स करूया. आता आपण 1.25 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. आपण मैदा वापरणार नाही आहोत. जर आपल्याला मैदा वापरायचा असेल तर आपण मैदासुद्धा वापरू शकता. हे 1 कप झालेलं आहे आणि हे 1/4 कप आहे गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ हे अगदी हेल्दी आहे. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये 1 टीस्पून बेकिंग पावडर घालायची आहे आणि 1/4 टीस्पून आपण बेकिंग सोडा घालणार आहोत. 1 टेबलस्पून आपण चॉकलेट पावडर घेतलेली आहे. सगळं मिक्स करूया आणि हे आपण सपेटीच्या चाळणीने चाळून घेऊया. आपण आता हा आटा चाळून घेतलेला आहे, बाजूला ठेवूया. पॅनमध्ये मी मीठ पण घातलेलं आहे, आता ते पण थोडं गरम होऊ दे. आता आपण ह्याच्यामध्ये जो आटा आपण चाळून घेतलेला आहे तो घालूया. तर ह्याच्यामध्ये आपण आटा घालूया आणि मिक्स करत जाऊया. एकाच डायरेक्शनने आपण आधी मिक्स करून घेऊया. मिश्रण आपण मिक्स केलेलं आहे ते थोडंसं घट्टच वाटतं आहे, हे बघा. तर मी 1 टेबलस्पून आपण दूध घालूया आणि मिक्स करूया. आता हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यातले आपण हे सगळे ड्रायफ्रूट्स घालूया आणि थोडेसे आपण ड्रायफ्रूट ठेवूया वरतून आपण सजावट करण्यासाठी. आता हे सगळं मिक्स करूया. आपण हे चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण केक जे बनवणार आहोत त्या भांड्यामध्ये हे सगळं काढून घेऊया. केकच्या भांड्यामध्ये आपण सगळं हे बॅटर काढून घेतलेलं आहे. वरतून आपण परत त्याला गार्निश केलेलं आहे. आपलं हे भांडं अगदी छान आता गरम झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण बेक करायला ठेवूया. वरतून झाकण लावलेलं आहे. आता 35 ते 40 मिनिटं आपण हा केक बेक करून घ्यायचा आहे. विस्तव आपण स्लो ठेवायचा आहे. 45 मिनिटं झालेली आहे. आता आपण चेक करून बघूया. वाव, हे बघा आपला हा केक आता अगदी मस्त झालेला आहे. आता हा असाच आपण झाकून 10 ते 15 मिनिटं ठेवायचा आहे. त्याच्यानंतर आपण बाहेर काढायचा आहे. हे बघा आपला हा प्लम केक आता तयार झालेला आहे. इतका मस्त टेस्टी झालेला आहे. करून बघा, सगळ्यांना खूप अगदी आवडेल. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद. वाव, हे बघा आपला हा केक आता तयार झालेला आहे. इतका मस्त झालेला आहे. अगदी खूप सारे ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स आहेत आणि हा अगदी हेल्दी आहे, कारण का आपण ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ वापरलेलं आहे आणि गूळ वापरलेला आहे साखरेच्या ऐवजी आणि भरपूर सारे ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत. त्याच्यामुळे हा किती हेल्दी आहे ते आपण बघणारच आहात.